हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलो होतो हॉस्पिटलला. तिथं काय होतं, तर आज क्लब फूड डे होता, सेलिब्रेशन होतं त्याचं. तर आम्ही आलो होतो सगळे. तर बघा, माझ्या खुशीला छान असं टोप घातला होता. आणि हे बघा तुम्ही, वर्ल्ड क्लब डे सेलिब्रेशन 2025 हे 3 जूनला साजरे केलं जातं. तर हॉस्पिटलमध्ये ना सगळेजण आलेले होते अगोदरच. आम्हाला पण ह्या मॅडमनी बोलवलं होतं. तर तिथं अगोदर दीप प्रज्वलित केलं सगळ्या डॉक्टरांनी. हे क्लब फूडचे पण डॉक्टर आहे आणि दुसरे पण ह्याचे डॉक्टर आहे. तर सगळे एकत्र आले कार्यक्रमासाठी आणि छान असं दीप प्रज्वलित केलं. नंतर मग त्यांचं स्वागत केलं, तुळशीचं छोटंसं रोप दिलं आणि सगळ्यांचं स्वागत केलं. नंतर मग इकडं कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. छान असा कार्यक्रम झाला आणि नंतर मग इकडे छोटे छोटे मुलं आले होते, त्यांना असं गिफ्ट दिलं. इकडं देविका आणि देविकाचे पप्पा आले होते देविकाला सोडण्यासाठी. आणि देविकाने खुशीचा टोप घेतला होता. खुशी घेऊ देत नव्हती, कारण ती म्हणत होती माझा. नंतर इकडे सगळ्यांचा फोटो काढले आणि मग त्यांना छान असं गिफ्ट दिल्यानंतर इकडं नाश्ता होता. नाश्त्यासाठी समोसे आणलेले होते त्यांनी. मग इकडं नंतर सगळ्यांना समोसे वाटले आणि मग आम्ही घरी निघालो होतो. तर मी ओलामधून रिक्षा बुक केला होता. तर बघा, माझ्या मुलीनं घरी येईपर्यंत मस्ती चालू होती ह्यांची, खूप परेशान करत होत्या. मग येत्या वेळेस आम्ही ना थोडेसे जांभूळ घेतले आणि बघा, माझ्या खुशीने ना घरी पण ते टोप घालून ठेवला होता, ती काही काढायचं नावच घेत नव्हती. आणि आम्ही छान असं इथं जांभूळ एन्जॉय केला. माझी खुशी तर खूपच खात होती. तुम्ही पण या खायला. आणि खरंच माझ्या खुशीने ना टोप बघा, ती तिच्या दिदीला सध्या देत नव्हती, कारण ती म्हणायची हे माझं आहे. आणि तिला गिफ्ट जे भेटलं होतं का ते तर देविकानंच घेतलं. आणि आमची देविका बघा छान असा अभ्यास करत होती. आणि खुशीचं गिफ्ट होतं ड्रॉइंग आणि पेन्सिल, तर ते ते देविकानंच घेतलं आणि ती छान असा अभ्यास करत होती. आजच्यासाठी फक्त एवढंच. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.